सावर रे मना भाग अडतीस. स्वराने त्याचं फोनवरचं बोलणं ऐकलं आणि त्याच्याकडे तोंड केलं, पण त्याने कॉल कट करून तिचा हात सोडलाच होता आणि तिच्याकडे पाठ करत तो पुन्हा फोन चार्जिंगला लावतच होता की मागून त्याला जोरात मिठी मारली गेली. हो, स्वराने आनंदाच्या भरात त्याला मागून मिठी मारली होती, कारण त्याने छायाला स्पष्ट भाषेत नकार जो दिला होता, पण त्याने काहीच रिॲक्ट केलं नाही. स्वरा म्हणाली, Parth, I love you so much. असं म्हणून तिने त्याच्या पाठींवर जोरात ओठ प्रेस केले आणि एका बाजूने डोकं त्याच्या पाठींवर ठेवलं, पण तरीही त्याने काहीच रिॲक्ट केलं नाही. तो तसाच उभा राहिला. तो काहीच बोलत नाही तसाच उभा समजून तिने तिचे हात खाली केले. काय झालं पार्थ, तुम्ही शांत का आहात? पण त्याने तिला काहीच न बोलता फोन चार्जिंगला लावला आणि तिच्या बाजूने समोर जाऊ लागला. पार्थ, काय झालं? तिने त्याच्या हाताच्या कोपऱ्यांना पकडत म्हणाला. पार्थ म्हणाला, I don't want to take more. त्याने असं बोलत तिच्या कोपऱ्यांवरचा हात बाजूला केला. त्याला आता काहीच बोलायचं नव्हतं, पण स्वराला त्याच्याशी बोलायचं होतं. पण आता तिने चूक केली होती. जर तिच्या मनात छायाबद्दल काही शंका, प्रश्न होते तर तिने हक्काने पार्थसोबत बोलायला हवं होतं, पण तसं न करता ती अबोला ठेवूनच बाहेर पडत होती आणि त्याचाच परिणाम पार्थला राग आलेला होता. स्वरा म्हणाली, पण काय झालं पार्थ, तुम्ही सांगितल्याशिवाय कसं समजणार मला? तिने पुन्हा त्याच्यासमोर येत म्हणाली. पण असं बोलताच त्याने रागात तिच्याकडे पाहिलं. पार्थ म्हणाला, हो रिअली? हे मी तुझ्या बाबतीतही बोलू शकतो ना, जे तू मगाशी वागलीस. मगाशी काहीही न बोलता निघून जात होतीस तू. असं बोलून तो तिच्या डोळ्यात बघू लागला. तिला तिची चुकी समजून आलेलीच होती, म्हणून तिचे डोळे आपोआप खाली झाले आणि मानही थोडी खाली झुकली गेली. तिला तसं बघून त्याने नकारात्मक मान हलवली, पण त्याचा राग काही गेला नव्हता आणि तो लगेच जाणारही नव्हता. तो पुन्हा पुढं जात होता की तिने स्वरा म्हणाली, Parth, I am really sorry. ते मी ती पुढं बोलतच होती की पार्थ म्हणाला, please go, will talk later. त्याचा मूड सध्या ठीक नव्हता म्हणून तो शांतपणे नंतर बोलू सांगून तिला बाहेर जायला सांगत होता. स्वरा म्हणाली, पार्थ, तुम्ही. स्वराला त्याचं असं नाराजीत बोलणं ऐकून वाईट वाटलं म्हणून ती पुन्हा त्याला बोलतच होती की तो जोरात ओरडला. पार्थ म्हणाला, तुला सांगितलेलं समजत नाही का? तू इतका जोरात ओरडला की ती दचकली. दोन सेकंद पापण्याही मिचमिचल्या. तिने दोन्ही बाजूने ड्रेस घट्ट मुठीत पकडला. तिचे डोळे पाण्याने भरले होते. तिने त्याचा राग असलेल्या डोळ्यात पाहिला आणि तसेच मागे फिरून पळतच दरवाजातून बाहेर पळाली. पार्थचा राग खूप वाईट होता. कदाचित त्याचा शांत स्वभाव आणि खूप लवकर आलेली जबाबदारी या सर्व गोष्टींचं मिलन होऊन त्याचा स्वभाव रागीट झाला असावा. त्याच्या आवाजाने ती दचकली हे त्यानं पाहिलंच होतं.
डोळे जरी भरलेले नसले तरी ती जशी धावत बाहेर पडली त्यावरून ती रडत बाहेरच पडलेली आहे. त्याला त्याची चूक समजलेली होती. इतक्या जोरात ओरडायला नको होतं. त्याने स्वतःच्या रागांवर रागवत एक हात कमरेवर ठेवत दुसरा हात केसातून फिरवला. शीट करत त्याने मोठा श्वास घेतला, पण स्वतःला शांत करणं देखील गरजेचं होतं. म्हणून त्याने पुन्हा कॉल करून कॉफी मागवलीच होती. स्वरा रडतच खाली जिने उतरत आली. खाली हॉलमध्ये संदीप, तू उद्या मुंबईला जातोय का रिया आणि स्वराला सोडायला? नंदा आणि संदीप सोफ्यांवर बसून बोलत बसले होते. संदीप फोनमध्ये मगाशी काढलेले फोटो बघत होता. ठीक आहे अम्मा, पण तू पार्थशी एकदा बोलून घे, असं म्हणत तो पुन्हा फोनमध्ये लागला. नंदा म्हणाली, अशोक सर बरोबर असते तर तुला जायला लागलं नसतं. मी बोलते त्यांच्याशी. त्या टी टेबलवर असलेल्या फ्रुट्स बाउलमधून एक सफरचंद घेऊन त्यांच्या फोडी करू लागला. संदीप म्हणाला, अशोक सर आहेत कुठे मग? संदीप फोनमध्ये आणि त्यांच्याकडे बघत बोलला, ते तिकडेच त्यांची कोणी फ्रेंड आहे त्यांना भेटायला गेलेले आहेत. त्यांची इकडे सुट्टी वाढू शकते, पण या दोघींना निघावं लागेल. घरचे काळजी करत असतील ना. त्या बोलतच होत्या की त्यांनी संदीपकडे पाहिलं तर संदीप गडबडीत उभा राहिला आणि त्याच्या मागे पाहू लागला. नंदा संदीप असा का उभा आहे आणि मागे काय बघत आहे हे समजण्यासाठी त्यांनी देखील मागे वळून पाहिलं तर त्याच्या भुवया वर झाल्या. कारण स्वरा रडतच जिने खाली उतरत होती आणि सारखे डोळे पुसत ती तिच्या रूममध्ये निघून गेली. संदीप म्हणाला, अम्मा हे काय होतंय? तू जा विचार तिला ती रडत का आहे म्हणून. संदीप बिचारा स्वराच्या डोळ्यात पाणी बघून म्हणाला, पण नंदा मात्र गालात हसत होत्या. अम्मा तू हसतेस काय? जा ना बघ. तो आता त्याच्या जवळ येत बोलला. नंदा हसतच, अरे तू गप बस, काही झालं नाही. पहिल्या पहिल्या प्रेमाचं पहिलं गोड भांडण आहे, आपण यात न पडलेलंच बरं, असं म्हणून त्याने एक सफरचंदचा तुकडा संदीपला दिला आणि स्वतः एक तुकडा तोंडात टाकतच गालात हसू लागल्या. इकडं स्वरा डोळे पुसतच तिच्या रूममध्ये आली. दरवाजा लावून घेत बेडकडे गेली आणि तशीच बेडवर बसत एक पाय खाली आणि एक पाय बेडमध्ये तोंड खुपसून रडू लागली. संगीता देखील तिच्यावर नेहमी ओरडून बोलत असायच्या, पण ती लहानपणापासून बघत आलेली होती. त्याची आणि त्यांच्या स्वभावातील तिला सवय झालेलीच होती. पण पार्थचा इतका मोठा स्वर तिने पहिल्यांदाच अनुभवलेला होता. आणि नवीनच प्रेम ते, नवीनच अपेक्षा आपल्या साथीदारांकडून फक्त प्रेमच अनुभवता येईल असा विचार मनात येत असताना हे असा आवाज चढून बोलणं तिला मनाला टोचलंच होतं. म्हणून तोच त्रास घेऊन तिला रडायला येत होतं. तुम्ही खूप तुष्ट आहात, मी अजिबात बोलणार नाही तुमच्याशी. अग्निपक्ष हा आता हे ती रडत स्वतःशी बोलत होती म्हणून, पण जर कोणी तिचं हे अग्निपक्ष असं नाव ऐकलं तर हसल्याशिवाय राहिलं नसतं. आता तिने बेडमधून तोंड बाहेर काढलं, डोळे आणि गाल उलट्या हाताने पुसत नाक वर ओढलं. अगदी लहान मुलासारखं तिने बेडवरच किती वेळ पडलेला तिचा फोन घेतला आणि रियाचं नाव रिसेंटली कॉल लिस्टमधून सिलेक्ट करत तिला कॉल लावला. रिया म्हणाली, हॅलो स्वरा, तू कुठं आहेस? घ्या म्हणजे हिनं विचारायची गोष्ट या मॅडमलाच तर मॅडमच विचारताय.
स्वरा म्हणाली, मी घरीच आहे. सोबतच नाक वर ओढतच म्हणाल्या, तू कुठे आहेस? रिया म्हणाली, अगं एक मिनिट, तू रडत आहेस? स्वरा म्हणाली, अगं नाही, डोळ्यात काहीतरी गेलं वाटतं माझ्या. रिया म्हणाली, आता या मॅडम किती भारी बघा, हिने कुठेतरी बघितलं असावं की कोणी विचारलं की तू रडत आहेस तर हेच बोलायचं की डोळ्यात काहीतरी गेलं आहे. ओ मॅडम, मी तुमच्यासमोर नाही आहे तुझे डोळ्यात पाणी बघायला आणि तू हा डायलॉग मारायला. निदान खोटं बोलायचं होतं तर हेच बोलायचं की मला सर्दी झाली आहे कारण तू नाक ओढत आहेस म्हणाली. रियाही अगदी हुशारीनंच म्हणाली. स्वरा म्हणाली, तू गप्प बस, तुला समजलं ना मी रडत आहे मग मग तू जास्त काही विचारू नकोस, तू आता माझ्या रूममध्ये ये. स्वरा अगदी लहान मुलांसारखी वागत होती. रियाला तिच्या या बोलण्यांवर हसूच आलं. रिया म्हणाली, अगं हो हो येते, ते मी सरांच्या मळ्यात आले होते. रिया बंगल्याच्या दिशेने पावलं टाकत म्हणाली, मला सांगायचं ना, मी पण आले असते, पण आता माझा मूड नाही, तू ये लवकर. असं म्हणत रियाचं समोरून काहीच न ऐकता तिने कॉल कट केला. पण अजूनही त्यांचं बोलणं आणि रागीट स्वर काही तिच्या समोरून जात नव्हतं. पुन्हा तिचं नाक फुगलं. मग काय, हा राग तर काहीतरी करून बाहेर काढायचाच आहे. हातातला फोनकडे लक्ष गेलं. कॉन्टॅक्ट लिस्टमध्ये जाऊन तिने पार्थचं नाव काढलं आणि एडिटवर जाऊन पार्थ नाव खोडून अग्निपक्षी नाव सेव्ह केलं. तेव्हा कुठं फुगलेलं नाक थोडं कमी झालं असावं. तुम्हाला हेच नाव शोभतं असं मनात ती म्हणत होती. तिने फोन तसाच बेडवर ठेवला आणि एका बाजूला असलेली तिची बॅग तिने काढली. उद्या निघायचं होतं, पण मग बॅग पॅक करणं गरजेचं होतं. तिने आजूबाजूला बघत तिचे कपडे आणि बाकी साहित्य बॅगमध्ये व्यवस्थित ठेवलं आणि क्लोजेट उघडून त्यातूनही काही तिचं सामान होतं ते देखील तिने एका हातात घेतलं आणि क्लॉजेट बंद केलं. तिला समोर सकाळी पार्थने दिलेली साडी दिसली, जी तिने शुभमच्या लग्नासाठी सकाळी नेसली होती, जी तिने तिकडून आल्यावर घडी घालून हँगरला लावून क्लॉजेटमध्ये ठेवली होती. तिने त्या साडीवरून हात फिरवला आणि थोडं गालात हसली. सोबत त्याने लिहिलेला कागद खाली ठेवलाच होता. साडीत ती सुंदर दिसल्याचं लिहून पाठवलेलं. तिने तो कागद हातात घेतला, पण पुन्हा तो मगाशी ओरडला ते आठवलं आणि पुन्हा नाक फुगलं. मग तो कागद फक्त बॅगेत ठेवला गेला आणि साडी पण क्लॉजेटमध्येच. तिने क्लॉजेट बंद तर केलं, पण अजूनही साडीत जीव गुरमटलेला होता. तिने क्लॉजेटच्या साईडला डोअर सरकवत बंद केला. तो दरवाजावर टकटक झाली. तिने बॅगची चेन लावत बॅग एका बाजूला ठेवली आणि दरवाजा उघडला. रिया म्हणाली, स्वरा यार तू यायला हवी होतीस. सरांच्या कॉफींचा मळा किती मोठा आहे. रिया स्वराने दरवाजा उघडत आत येत बडबडत आणि सरळ बेडवर स्वतःला झोकून दिलं. मॅडम मळा फिरून थकल्या ज्या होत्या. स्वरा देखील तिच्या त्या नाटकी आवाजाने गालात हसतच बेडवर रियाच्या पोटाशेजारी एक पाय खाली आणि एक पाय दुमटून बसली.
तू एकटीच गेली होतीस? स्वराने डोळे बारीक करत विचारले. छे छे, ते खाली माळी काका होते, त्यांच्याशी मस्त बट्टी केली आणि मग काय, मळा बघायला विचारताच तेच घेऊन गेले मला. रिया आता उठून मांडी घालत बसली आणि तिने स्वरांकडे पाहिलं. ती तिचं बोलणं शांतपणे ऐकत होती. मग तिला मगाशी तिने नाक ओढल्याचं आठवलं. तू आधी मला हे सांग, मगाशी फोनवर तू नाक ओढत होतीस, तुला सर्दी तर झालेली वाटत नाही, मग तू रडत होतीस ना? रियाने स्वराला विचारलं. तिने खाली पापण्या करत होकारमार्फक मान हलवली. रिया म्हणाली, का, काय झालं होतं रडायला? कोणी काही बोललं का तुला? रियाने तिच्या खांद्याला पकडत म्हणाली. स्वरा म्हणाली, ते ओरडले माझ्यावर. ते बोलताना देखील तिचा आवाज ओला झाला, कारण तिला त्याच्या ओरडण्याचा आणि पहिल्या झालेल्या भांडणाचा त्रास होतच होता. रिया म्हणाली, अच्छा. रिया विचार करू लागली आणि डोकं चालवू लागली की ते म्हणजे कोण? तिच्या अच्छामध्ये इतका पॉझिटिव्हपणा होता की मला माहीत आहे कोण ओरडलं तुला. मी किती घाबरले माहिती आहे? स्वरा तोंड आणि मान फिरवत म्हणाली. रिया म्हणाली, अच्छा. स्वरा म्हणाली, तुला सांगते मी बोलणारच नाही. स्वरा पुन्हा तेच एक्सप्रेशन ठेवत म्हणाली. भेटूया पुढच्या भागात. हा भाग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.